अनुसूचित जाती जमाती शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना मंत्रालय मुंबई सांस्कृतिक शाखा नांदेडच्या वतीने महाकवी वामनदादा कर्डक यांचा जयंती सोहळा नांदेड येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संघटनेचे राज्य महासचिव डॉक्टर उत्तम सोनकांबळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या जयंती सोहळ्यात प्रारंभी भदंत पय्याबोधी यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले, तर संगीता पाटील डक यांच्या हस्ते जयंती सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून माधवदादा जमदाडे, पत्रकार सुभाष लोणे, संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद गजभारे, सामाजिक कार्यकर्त्या शीतल भवरे, कलावंतांचा क्रांतीचा नारा या पुरस्काराने सर्वांना सन्मानित करण्यात आले.
मी जया सूर्यवंशी आहे. आज वामनदादाच्या जयंतीनिमित्त मला माझा सन्मान केलेला आहे, कारण मी वामनदादाचे गाणे बरेच वर्षापासून मी गाते आणि समाजकार्य करते, म्हणून माझा आज सन्मान केलेला आहे. म्हणून मला खूप आनंद झाला आणि ह्याच्यापुढेही मी वामनदादाचे गाणे गातच राहीन आणि समाजकार्य करणारच आहे. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हे कार्य माझ्या हातून चालू राहणार आहे.
नमस्कार, मी संगीता विठ्ठल पाटील, मी नांदेडहून बोलत आहे. आज वामनदादा कर्डिक यांची जयंती संघटनेच्या वतीने नांदेड येथे साजरी करण्यात येत आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या कलाकारांच्या माध्यमातून वामनदादांच्या गीतांना उजाळा देण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून मी या ठिकाणी आलेली आहे. मी जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
भारत वानखेडे प्रणित अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, शासकीय निमशासकीय संघटना मंत्रालय मुंबई या संघटनेची शाखा सांस्कृतिक विभाग महाराष्ट्र राज्य नांदेडच्या सांस्कृतिक विभाग शाखेच्या वतीने आज महाकवी वामनदादा कर्डक यांचा जयंती सोहळा या ठिकाणी आम्ही संपन्न करत आहोत. या संघटनेला प्रचंड मोठ्या प्रमाणात कलावंताचा आणि सर्व नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग या ठिकाणी आलेला आहे. या संघटनेच्या वतीने आम्ही महाराष्ट्रभर महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज या महापुरुषांचा संयुक्त जयंती सोहळा पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही जिल्ह्या जिल्ह्यावर साजरा करतो आणि शेवटचा मंत्रालय लेवलवरती एक भव्य दिव्य माननीय महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री व सर्व मंत्री महोदय, सेक्रेटरी लेवलचे सर्व अधिकारी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. शेवटचा संयुक्त जयंती सोहळा आम्ही मंत्रालयामध्ये घेत असतो.
कलावंताची ही जी शाखा आम्ही संघटनेच्या वतीने काढलेली आहे, आदरणीय भारतजी वानखेडे साहेब मंत्रालयामध्ये एक लढवय्ये झुंजार नेते आहेत. ते प्रलंबित प्रश्न जे जे असतील, जे न्यायिक प्रश्न असतील समाजाचे, महाराष्ट्र लेवलचे, ते प्रश्न ते निकाली काढतात. त्यांच्याच विचारानं आम्ही महाराष्ट्रभर संघटना उभा केलेली आहे. संघटनेच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये कलाकाराला जो मानधनाचा प्रश्न आहे तो मानधन आम्ही या ठिकाणी मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहेत. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सर्वांना मी संघटनेच्या वतीनं भारतजी वानखेडे साहेब आणि मी विनंती करणार आहोत की दरवर्षी एका जिल्ह्याला 100 कलाकाराला मानधनाचा जो टार्गेट ठेवलेला आहे तो अतिशय तुटपुंजा आहे. 1000-1200 फॉर्म दरवर्षी कलाकाराचे जिल्हा स्तरावर भरल्या जातात. म्हणून 500 जरी निदान टार्गेट दरवर्षी ठेवलं पाहिजे अशी आमची संघटनेची मागणी या ठिकाणी राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट, कलाकाराने एकदा फॉर्म भरल्यानंतर एका वर्षात त्याचं नाव जर त्या यादीमध्ये, मंजुरी यादीमध्ये आलं नाही तर त्या कलाकाराला दुसऱ्या वर्षी नवीन फॉर्म भरायला लागतो. तर हे चुकीचं प्रथा आहे, ते सुद्धा रद्द केली पाहिजे. जे काही त्रुटी असतील ते त्रुटी त्यांनी मागाव्यात, परंतु नवीन फॉर्म भरा, नवीन वर्षाच्या नवीन फॉर्म भरा ही जी प्रथा आहे, वयोवृद्ध कलाकार जे असतात त्यांना सगळे कागदपत्र, तुमचे वयाचे प्रमाणपत्र वगैरे सर्व दाखले, हे सर्व हे करून जे त्यांनी प्रस्ताव दाखल करतात त्यांना खूप ते कष्ट लागतात.
जय भीम. मी सुभाष लोणे, अनुसूचित जाती जमाती मंत्रालयीन अधिकारी कर्मचारी संघटना जे भारत जी वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली काम करते, त्यांच्याशी संलग्न असलेली महाराष्ट्रातील सांस्कृतिक विभागाचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद गजभारे, नांदेड जिल्हा कार्यकारिणी जिल्हा अध्यक्ष गंगाधर वडणे या संघटनेच्या वतीनं नांदेड जिल्हा शाखेच्या वतीनं आज महाकवी एक युगकवी वामनदादा कर्डक यांची आज या ठिकाणी 102वी जयंती सोहळा या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. या जयंतीनिमित्त नांदेड जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण कलावंतांना या ठिकाणी बोलून त्यांचा सन्मान सत्कार करण्यात येणार आहे. एक या ठिकाणी क्रांतिकारी युगक्रांतीच्या महिलांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. असे दुर्लक्षित आणि दुर्लक्षित राहिलेले कलावंत त्यांना या ठिकाणी आज गोळा करण्यात आलेला आहे. एकंदरीत हा मेळावा समजा आणि त्यांचा मान सन्मान करण्याचं काम या ठिकाणी प्रमोद गजभारे यांच्या माध्यमातून या ठिकाणी गंगाधरजी वडणे, डॉक्टर सोनकांबळे यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतो आहोत. यानिमित्त जयंतीनिमित्त आज सर्वांना, सर्व नांदेड जिल्ह्यातील कलावंतांना मी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि ज्यांचा ज्यांचा सन्मान सत्कार झाला त्या सर्व मान्यवरांचं मी अभिनंदन करतो. आणि उशिरा का होईना संघटनेच्या वतीनं या सन्मान करण्यात आला, त्या ज्याची ज्याची दखल घेतली संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचंही मी अभिनंदन करतो. धन्यवाद. जय भीम.